भाग आपण करत असताना, हा आयोग नव्यानं करत असताना मला असं वाटतं बऱ्याच याच्यात सगळे सदस्य बरेच जण बोलतील, परंतु ज्या पद्धतीनं आदिवासीवर अन्याय, अत्याचार आत्ताच्या घडीला करतो, तुम्ही रोज बघा, कुठं रस्ता नाही, कुठं होडीतून जातात, कुठं शाळा नाही. आत्ता काल परवा कुठलं तरी एक आलं, एक आदिवासी महिला हॉस्पिटलला आली, तिला यायला आठ तास लागले. आठ तास आल्यानंतर तिथेही तिला सुविधा नाही मिळाली. नाशिकला गेली, अठरा तास झाले, मूल तिच्या गर्भातलं मेलं, बाळ मेलं तिच्या गर्भातलं. आणि मेल्यानंतर, बाळ गेल्यानंतर सुद्धा तिला ॲम्ब्युलन्स भेटली नाही, तिला बसनी जावं लागलं आणि एका प्लॅस्टिकच्या पिशवीत तिचं मृत बाळाचा देह घेऊन जावं लागलं. अशा प्रकारे आदिवासी बांधवांची स्थिती आहे. ही आपल्या महाराष्ट्रात आत्ता घडलेली घटना आहे, तुम्हालाही चांगल्या पद्धतीनं माहिती असेल. आणि हे आपलं पुरोगामी राज्य, आपण मोठं मेट्रोवर गप्पा मारतो, लिंक वेगवेगळ्या रोडवर, वेगवेगळ्या प्रोजेक्टवर, बुलेट ट्रेनवर गप्पा मारतो, परंतु या सगळ्या गोष्टी बघितल्या, सकाळी शिक्षणावर चर्चा होत असताना जवळपास तीन हजार गावामध्ये जे आदिवासी शाळा असण्याची आवश्यकता आहे त्या शाळा नाही आपल्या राज्यामध्ये. आज काही आत्ता भंडाऱ्याची घटना मी गोंदियाची तुमसरची एका ठिकाणी मी बघितली, आदिवासी बांधवाला शाळेमध्ये प्रवेश दिला नाही. आणि मग हे आपल्या महाराष्ट्रात अशा घटना होत असताना आपण अशा पद्धतीनं नवीन विधेयक आणत असताना खऱ्या अर्थानं या अनुसूचित जमातीच्या हिताचं संरक्षण आपण करतो का? आता हे झालं तर लगेच आदिवासी जमाजाती किंवा अनुसूचित जमातीच्या वर्गामध्ये काय फरक पडेल असं आपल्याला वाटत असेल तर या हे विधेयक व्हावं, हे बिल पास व्हावं याच्याविषयी काही प्रश्न नाही. परंतु हे बेसिक प्रश्न आदिवासींचे आजही जसेच्या तसे सभापती महोदय आपल्या राज्यामध्ये आहेत.